मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना काय पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मनातलं ओळखणारी गोष्ट म्हणजे त्याचा ट्रॅक्टर असतो. आता तुम्ही म्हणसाल की शेतकऱ्याचं प्रत्येक स्वप्न असतं, मनामध्ये त्याच्या धरून चाललेला असतो की आपल्या शेतीसाठी घ्यायचा तर एक छोटा ट्रॅक्टर घ्यायचा. मग बऱ्याच ठिकाणी शेतकरी बांधव जातात, बघतात आणि मग त्यांना असं भेटतं की एक सात आठ लाखाचा ट्रॅक्टर, पाच सहा लाख रुपयाची अवजारं आणि मग त्याचं गणित जातं दहा बारा लाखाकडं. पुन्हा त्याचं व्याज ही जर काढलं आपण तर तीन ते साडेतीन लाख रुपये व्याज होतं आणि त्या व्याजाच्या पैशात आपण ट्रॅक्टर घेऊन आलेलो आहे. अपोलो शुगर किंग मॉडेल अडीच फुटी ऊसामध्ये भर लावणीचं आणि ती काम झाल्यावर राहिलेली शेतीची कामं करतो. मित्रांनो, हा ट्रॅक्टर घेण्यासाठी आपले शेतकरी दादा आलेले आहेत आणि मित्रांनो दुसरं एक आपले शेतकरी दादा जवळच आहेत, गाजरे पाहुणं, तर त्यांनी सुद्धा या ट्रॅक्टर घेतलेला आपल्याकडून. म्हणजे आज या ठिकाणी तुम्हाला दोन व्यक्ती पाहायला मिळतील की जे आज ट्रॅक्टर घ्यायला स्वतः आलेले आहेत, ज्यांनी आज पैसे पूर्ण भरलेले आहेत आणि ज्यांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि वापरलेला आहे आणि वापरून स्वतः स्वतः ते सुद्धा सांगतील तोंडनं की ट्रॅक्टर कसा चालतो, काय चालतो. नवे नवे तो ट्रॅक्टर कसा चालतो यांना सांगितलं आणि यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आज ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आले. तर मित्रांनो, अगोदर व्हिडिओला चालू करण्यापूर्वी त्यांचं सहर्ष स्वागत करूया. तुमचं सहर्ष स्वागत. आपलं तुमचं गाव मला वाटतं कुठलं नाव सांगा.
तर कराडपाशी टेंभू गाव आहे.
नाव
नाव कृष्ण शंकर भोसले.
कृष्ण शंकर भोसले, गाव टेंभू या गावचे हे दादा आहेत. त्यांच्यासोबत
प्रमोद कृष्ण कुंभार, टेंभू.
टेंभूचे आहेत. तुमचं नाव सांगा.
अधिक शिवाजी पाटील, टेंभू.
करण साळुंके, खेडवाळवणी.
हे आपले खेडवाळवणीचे साळुंके दादा आहेत. तर मित्रांनो बघा, हे टेंभूकर मंडळी आणि तुमचं मा वडील आहेत नाही, तर हे त्यांचा चिरंजीव आहे.
हां.
नाव सांगा तुम्ही.
हर्षल कृष्णत भोसले.
भोसले, हर्षल कृष्णत भोसले. तर मित्रांनो बघा, विषय काय आहे की आता मुलाला काहीतरी करून द्यायचं, शेती तर आहे, मग आता शेतीमध्ये एखादा ट्रॅक्टर घेऊनच देऊया मुलाला, असं एक स्वप्न ह्यांनी बघितलं. दुकानला आले, ट्रॅक्टर बघितला, बँकेचं बँक ऑफ इंडियाचं लोन झालं, बँक ऑफ इंडियाचं लोन झालेलं आहे त्यांना आणि ते डायरेक्ट बँक ऑफ इंडियामधून आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी त्यांनी पैसे ट्रान्सफर करून आज ट्रॅक्टर घेण्यासाठी आले.
बँक ऑफ इंडियाचं लोन झालं.
तर पुन्हा एकदा त्यांचं सहर्ष स्वागतच आहे. दुसरी गोष्ट, आज मी तुम्हाला दुसरा पार्ट दाखवणार आहे की ज्या शेतकरी बांधवांनी स्वतः ट्रॅक्टर रोखीनं घेतलेला आहे आणि एक माझ्यावर, कारण तुम्ही म्हणसाल की आता माझ्यावर विश्वास त्यांनी कसा ठेवला, तर ह्याच्या अगोदर एक दहा ते बारा वर्षापूर्वी आपण त्यांना एक डिझेलचं इंजिन दिलं होतं आणि ते डिझेलचं इंजिन चांगलं चालतंय. दादांनी मला एक चांगली वस्तू दिली आहे आणि म्हणून साठी त्यांनी आपल्याकडून अपोलो शुगर किंग ट्रॅक्टर खरेदी केला. गेल्या जवळजवळ किती दिवस झालं, चार ते पाच महिन्यांनी ट्रॅक्टर यांनी घेऊन गेलेले आहेत.
तीन चार महिने झाले.
तर त्यांचंही नाव जाणून घेऊया. अं, नाव सांगा.
आप्पा गाजरे शेळवे.
आप्पासाहेब गाजरे शेळवे या गावचे जवळच दोन तीन किलोमीटरवर गाव आहे, तिथं आपण हा ट्रॅक्टर दिला होता. मित्रांनो, साखर खाल्ली तर गोड आहे हे सांगणारा सुद्धा व्यक्ती पाहिजे, कारण गोड आहे गोड आहे सगळीच म्हणतात, परंतु आज साखर त्यांनी खाल्लेली आहे, ट्रॅक्टर त्यांनी वापरलेला आहे, त्यांचा त्यांनी चव चाखलेला आहे. त्यांच्या तोंडून ऐकू की सहा महिन्यामध्ये पाच महिन्यामध्ये जो काय तुम्ही ट्रॅक्टरचा अनुभव घेतला, ट्रॅक्टरमधून काही किती तास चालवला असेल, काय त्याच्या अडचणी असतील किंवा काय काय ट्रॅक्टरनं तुम्हाला काय कमवून दिलं का पैसे, हे त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया. तर अ, कसं वाटलं पहिल्यांदा ट्रॅक्टर घ्यायच्या अगोदर, अ, काय विश्वास ठेवला माझ्यावर आणि घेतल्यानंतर?
घ्यायच्या अगोदर फक्त तुमच्याकडून एक इंजिन नेलं होतं, एस टी पी आणि इंजिन.
बरं, म्हणजे किती वर्षापूर्वी?
त्याला चौदा पंधरा वर्ष झाले आणि अजून ती वस्तू माझी व्यवस्थित चालते, अजून त्याला काही केलं नाही तरी पण व्यवस्थित चालते.
बरोबर. बर
त्या तुमच्या विश्वासावर परत आता हे ट्रॅक्टर नेलेलं आहे.
बर. तर घेतल्यानंतर आता ही झाली घेतला ट्रॅक्टर आणि नंतर काय परिस्थिती झाली, चांगला चालला किंवा भाडं मिळाले किंवा बसून आहे, कसं आहे?
नेल्यापासून फक्त तीनच दिवस बसून राहिला सुरुवातीचा, म्हणजे लोकांनी माहिती वस्तू एक नंबर चालतंय, भाडं व्यवस्थित आहे, येते लोक सांगते ती वेटिंगला असते दहा दहा एकराला.
हा बर.
हो
दहा दहा एकराचं वेटिंगला मित्रांनो, दहा दहा एकर. आणि दुसरी गोष्ट, ह्यांनी रील बनवल्या, मी रील सुद्धा तुमच्या बघितल्या की त्या ऊसामध्ये चालणाऱ्या, म्हणजे एक मार्केटिंग जो प्रकार आहे त्यांनी केला.
हा हा
त्यांच्या गावाच्या आसपास परिसरामध्ये कुणाला जर ऊसाला भर लावायची असेल तर पहिला फोन तुम्हाला येतो, बरोबर?
हो येतोय.
आणि ती रील मी पण फॉरवर्ड केल्या <laughs> आणि जर माझ्या सुद्धा काही कस्टमर जे आहेत ज्यांना घ्यायचं आहे ते ह्यांनाच फोन जातात, बरोबर?
हो जा येतात फोन. पन्नास ते साठ हजार व्ह्यूज आहेत माझ्या रीलला.
होय का?
हो.
चॅनलचं नाव काय तुमच्या?
मी स्वतःच्या नावाचा चॅनल आहे माझा, बापू गाजरे.
बापू गाजरे म्हणून इंस्टावर चॅनल आहे, बरोबर?
हो बरोबर.
तर त्याच्यावर तुम्हाला ह्या रील बघायला मिळतील, त्यांनी ऊसामध्ये कसा ट्रॅक्टर चालवला काय आहे आणि कसं मेहनत ट्रॅक्टर करतो ते. तर तुमच्या आमच्यावर जी काय ही आहे, मला उपकारच म्हणलं तर चालेल, <laughs> कारण का
नाही नाही, कशाच उपकार आहे त्याच्यात. मी पण शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकऱ्यापासूनच पुढे आलेला आहे.
बरोबर आहे. तर एक गोष्ट त्यांना माझा स्वभाव माहिती आहे आणि माझ्या स्वभावामुळं किंवा त्यांनी ट्रॅक्टर घेऊन गेले, चांगला चाल, किती तास चालला?
माझा ट्रॅक्टर सहाशे तासाच्या आसपास गेला असा.
सहाशे तास मित्रांनो ट्रॅक्टर चाललेला आहे. आणि सहाशे तास ट्रॅक्टर चाललं म्हणजे ट्रॅक्टर जवळजवळ नील झालेला असतो, म्हणजे आमच्या अनुभवानुसार.
हो बरोबर.
तर एवढे ट्रॅक्टर त्यांनी या ठिकाणी चालवला. तुमचं सुद्धा सहर्ष स्वागत करतो. आता ह्यांचा फोन कधीपासून येत होता?
यांचा फोन दीड ते पावणे दोन महिने महिने झाले आपला कॉल चालू आहे. हो.
मला माझा फोन लागत नाही म्हणून साठी यांनी डायरेक्ट यांनी सांगितले, गाजरे पाहुणे मी तुम्हालाच फोन लावणार, तुम्हीच काय असेल ते सांगा, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर.
तर मित्रांनो बघा, एक दुकानदार बाजूला राहू द्या, परंतु एक शेतकऱ्याला सुद्धा असं वाटलं पाहिजे की आपण जी वस्तू घेतोय ती खणखणीत नाणं आहे, चोख सोनं आहे. आणि म्हणून साठी दादांनी गाजरे पाहुण्यावर जरी विश्वास ठेवला असेल, माझ्यावर तर त्यांचा आहेच आहे दुकानदार म्हणून, परंतु दुकानदारापेक्षा शेतकऱ्याचा वर विश्वास मी ठेवा असं सांगतो. मी स्वतः सांगतो किंवा ह्यांनी कसा चालवला काय बघा, वापरला कसा बघा आणि मग खरेदी करा. समाधानी आहे का?
हाय, समाधानी.
तर ट्रॅक्टर आज घेतलेला आहे त्यांनी, त्यांच्या चेहऱ्यावरनं दिसतंय समाधानी आहात. <laughs> आणि बँकेनं त्यांना, मला सुद्धा वाटत नव्हतं की चार लाख चाळीस हजार रुपये लोन तुम्हाला केलं म्हणजे.
हो.
ट्रॅक्टरची किंमत तुम्हाला तर मित्रांनो माहिती आहे. तर आज या ठिकाणी त्यांचे चिरंजीव सुद्धा आहेत. तर आता ह्याच्यामधलं मोठं मॉडेल घेतलाय ह्यांनी, पण तोच मॉडेल घेतलाय. नाव सांगितलं? सांगितलं.
सांगितलं की.
काय वाटतं ट्रॅक्टर बद्दल? काय समाधानी आहे का?
समाधान आहे.
चालवणार का ट्रॅक्टर?
चालवणार की.
हा. काय अडचण आली तर गाजरे पाहुण्याला फोन करायचा, कसा चालवायचा काय.
त्यांना अगोदर सांगितलंय, काय अडचण आली तर कॉल करा म्हणून.
<laughs> तर मित्रांनो बघा, हा ट्रॅक्टर आहे. आपल्याकडे भरपूर शेतकरी बांधव येत असतात ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी. बऱ्याच शेतकरी बांधवांना वेळ सुद्धा देणं माझ्याच्यानं शक्य होत नाही, तर त्यांचं एकदा पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो आणि तुम्ही आज ट्रॅक्टर खरेदी केला त्याबद्दल तुमचं सुद्धा स्वागत करतो. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम.